बऱ्याच ॲम्युनिटीजसोबत ready possession 2 bhk flats विकणे आहे. लोकेशन आहे Pathradi Phata, इंदिरानगर रोड लगत असणाऱ्या या प्रोजेक्टमध्ये टेरेसवर आपण बघू शकता बऱ्याच ॲम्युनिटीज मिळतात. Allotted parking, lift, CCTV camera, टेरेसवर चिल्ड्रन प्ले एरिया, प्रत्येक फ्लॅटला अलॉटेड कार पार्किंग देखील आपणास इथे प्रोव्हाइड केली जाणार आहे. या प्रॉपर्टीपासून school, college, supermarket, medical, petrol pump, highway देखील अतिशय जवळ या प्रॉपर्टीपासून बघायला मिळेल. टोटल या फ्लोअरमध्ये तीन लिफ्ट आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. 2 bhk 1081 square फीटच्या फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, वरील बाजूला POP false ceiling, attach बाल्कनीसोबत हा सुंदर असा नाशिकचा परिसर बघू शकता. व्ह्यू खूप चांगला आहे. टफन ग्लाससोबत ही बाल्कनी येथे आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. यानंतर देण्यात आलेला डायनिंगचा स्पेस, डबल प्लॅटफॉर्ममध्ये किचन मिळतो. किचनला देखील ड्राय बाल्कनी आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. सगळ्या लागणाऱ्या नळाच्या फिटिंग्स, इलेक्ट्रिकल फिटिंग्स योग्यरित्या ते प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड. यानंतर देण्यात आलेला दुसरा बेडरूम, याला देखील अटॅच बाल्कनी आपणास मिळते. टोटल या 2 bhk फ्लॅटला आपणास येथे चार बाल्कन्या ह्या प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहे. हा मास्टर बेडरूम आहे, अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी. किंमत आहे 4500 रुपये प्रति स्क्वेअर फीट याप्रमाणे.